देवा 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 देवा, शाळेत जंगलात पाहिजे
हम्म. हो ना.
अरे बाबा, अरे मा फोन पाडशील, मा फोन पाडशील, मा फोन धर धर मागायला फोन धर.
नाही नाही.
थोडं माझ्याकडे रेल दे, माझ्याकडे रेल द्यायचा. हा का बरं माहिती का माझ्याकडे, का बरं माहिती का? म्हणजे मग गाडी पुढे उठत नाही, नाही ती गाडी पुढे उठली ना आपण मुंडक्यावर जाऊन पडू खाली तिकडे.
हा. याहू. थांबा.
कुठं मग पाहिलं मला तर पाहिलं पाहिलं तुमचं.
बा इकडे.
अरे इकडे येऊन दे माझ्याकडे. माझं हे होईन येडी बाई.
बापरे, काय वातावरण आणलं रे तुम्ही. इसको बोलते इंसान.
खंडेराव महाराज जय खंडेराव. खंडोबाचं मंदिर म्हणतो तू?
आता
हा खंडोबाचं म्हणतो, त्याच म्हणतो खंडोबाचं चांग महादेवाचं चिन्ह खंडोबा महादेव एकच आहे ना.
कोणत्या महादेवाचे.
पाहिले का बारीक बारीक पोरं
ते मस्त आहे वातावरण.
बाई, बारीक पोरं रस्त्याने चालले.
बाई, कसं जायचं सांगा बरं?
कुठं
जायचं कसं?
थांब ना तू, मी येतो ना बरोबर तुला. शाळा येईन म्हणे ना, शाळा येईन अजून, शाळा येईन आली कुठं?
ऊस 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 बघा, ऊस ऊस बघा ऊस. ऊन किती बाबा.
आता तरी हिवाळा आहे अगं, आता तरी हिवाळा आहे, उन्हाळा.
काय मंदिर आहे तांब्याचं.
हम्म
इथून पण उतरता येत असेल हे ना.
किती मस्त वातावरण इथं, बापरे. थोडं मो मोकळं मैदान आहे बघा. आत आतमध्ये
चांगलं खंडोबा मंदिरात चालू.
खंडोबाच्या नावानं चांग भलं, एकट एकट जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा.
हा जय खंडेराव महाराज की जय. मस्त का?
हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. Welcome आहे आपलं छोट्याशा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. मिनी ब्लॉग म्हणजे व्हिडिओमध्ये सांगते, सॉरी बरं का. आणि आज इथं मिस्टरांनी मला कुठं आणलेलं आहे बघा. बघू शकतो मला हे वातावरण कसं वाटतंय नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि थोडेसे मी तर रील्स वगैरे पण शूट करणार आहे. हे इथे आपलं खंडोबाचं मंदिर आहे, म्हणजे आपलं मल्हाराचं आहे ना, खंडेरावाचं मंदिर आहे.
मल्हारी खंडोबा मल्हार खंडेराव मल्हारी.
आणि ते पाण्याची टाकी वगैरे आहे, बघू शकते इथे मंदिर. तर आपल्याला आता थोडंफार रील्स पण शूट करायचे आहे चार साडेचारपर्यंत. आणि सगळ्यांनी ना, मी खूप दिवस ना म्हणजे चॅनलवर ॲक्टिव्हच नव्हती, जवळजवळ तीन म्हणजे भरपूर दिवस ॲक्टिव्हच नव्हती, कारण की थोडंसं क डोक्याला हेक्टिक असल्यामुळे मनच नव्हतं लागत, काय करावं काही नाही काही सुचतच नव्हतं. पण आता मी ते मग जे काय झालं ते सगळं सोडून देणार आहे. आता नव्याने परत सुरुवात करणार आहे आणि कंटिन्यू शॉर्ट्स व्हिडिओ आणि थोडेफार डेली ब्लॉग बघायला आवडेल का, किती किती मिनिटाचे व्हिडिओ पहिले पहिले बघायला आवडेल नक्की मला सांगा. आणि प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करू का मला नक्की सांगा. आणि इथं मिस्टरांना आणलेलं आहे मी सोबत, बघू शकता. इथून वातावरण दाखवते तुम्हाला, बघू शकता किती उंच आहे.
कसं वाटतंय परिसर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे म्हणजे हे ठिकाण कोणा कोणाला माहिती हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावापर्यंत, कोणत्या शहरापर्यंत येतात हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. बाणाईच्या नावानं सांग भलं.
चांगलं.
बाणाई माता की जय. हे बघू शकता मित्रांनो, हे बाणाईचं मंदिर आहे. बाणाईला कुंकू वाहते मी. बाणाई माता क्या क्या आपका एहसास है. एकाच घेतला ना तुम्ही फोटो माझा?
ना दोन.
पाहू दे उंच म्हणून कसं घेऊन जातो मला. मला जर पडली ना हा व्हिडिओ व्हायरलच करते मी.
किती येऊन अरे उंच नाही जास्त एवढे, फक्त इथे काय आहे मुरुम आहे जास्त. मुरुमामुळे तरी व्हिडिओ व्हायरल होता, व्हिडिओ व्हायरल होऊन जाईल मुरुमामुळे माहिती काय माझ्याला असं बघायचं. बरोबर त्या पोरांनी बरोबर सांगितलं रे आपल्याला तिकडून जायचं आहे की नाही. <laughs> असं काय राहील हं? असं नको. अरे हरिओम काय माहिती झालं का बाई आता. <laughs> दमन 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 होतं दमन होतं. आता लागलं पायाला येडी लागन ना पायाला. बस कंपनी कंपनी पुढे इथे खाली खाली खाली.
पाडता का तोंडावर आता एवढ्या उंच टेकडावरून बाबा?
काय माहिती का मुरुम जास्त आहे असतं
गाडीचं चाक चालायचं हे नाही पत्ता नाही त्याला, फक्त घासू राहिले घसरा घसरा. <laughs>
बैठो बैठो बस.
हा.
लंबक स्थान.
खरं सांगा, काय म्हणता तुम्ही?
लंबक लंबक लंबुक काय?
एक एकदा.
लंबुक काय म्हणले? लंबुक लंबुक काय? लंबुक काय? लंबुक काय? लंबुक.
अरे बाबा.
हम्म. आता किती व्हायरल करतोय?
एवढं
हा, ब्रेक ब्रेक नाही मारायला मी मी चालू करत परत नको.
ब्रेक.
पाय मागे, पाय मागे, पाय मागे,
मायो पाय नाही, मग पाय डायरेक्ट तुमच्या पायाच्या जवळ.
पाय पाय मागे, पाय मागे, पाय मागे.
माझ्या ना मी पुढे थोडी आहे बाबा. तुम्हाला कसं वाटतं असं इकडं आलेलं बाहेर फिरायला? हम्म?
मजेत वाटतं, मजेत.
हा ब्लॉग बघून तुम्हाला पोट धरून हसू हसू आलं का नाही, किंवा कोणाकोणाला खरंच पोट धरून हसू आलं, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा कॉमेडी व्हिडिओ किंवा कॉमेडी व्हिडिओ तर नव्हता, आम्ही असंच सहज थोडं काहीतरी कारणानिमित्त गेलो होतो, पण हे सगळं भेटलं बघायला तर तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ आणि फोटो पण कसे आले हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच तुम्हाला असे पण व्हिडिओ बघायला भेटेल, आवडेल का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मग नेक्स्ट ब्लॉग मी अशाच प्रकारचे घेऊन येत जाईल. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या पण व्हिडिओना हाईप ऑप्शनला क्लिक करत चला. आणि फोटो कसे आलेले साध्या सिंपल कॅमेऱ्यामध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, sweet dream. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावावरून बघताय हे सांगण्यासाठी सुद्धा विसरू नका. तर चला तोपर्यंत मी लवकरच वेगवेगळं काहीतरी सुचवेल आणि माझे डेली रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करेल, तर तुम्ही ते पण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला बाय बाय, टेक केअर.